राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या निवडी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातारा जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ सीमा जाधव, जिल्हा उपाध्यक्षा लक्ष्मीताई कळंबे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये फलटण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या निवडी स्वर्गीय सुभाषराव शिंदे यांच्या जिद्द निवासस्थानी मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस रामभाऊ ढेकळे, महानंद दूध संघाचे माजी व्हाईस चेअरमन DK पवारांना यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या फलटण तालुका अध्यक्ष सौ प्रतिभाताई शिंदे, निवृत्ती खताळ सर, शिंदेवाडी ग्रामपंचायतचे सरपंच आनंद यादव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महिला पदाधिकारी निवडी संपन्न झाल्या. यावेळी महिला आघाडीच्या तालुका उपाध्यक्षपदी भिलकटी येथील सौ दीपाली कांबळे, तांबळे येथील अर्चना शिंदे, महिला सरचिटणीसपदी प्रिया सस्ते, तालुका चिटणीसपदी अश्विनी माने, मालन जगताप, चिटणीसपदी पूजा कडू, फलटण शहर महिला अध्यक्षपदी रेश्मा पठाण, युवती शहर अध्यक्षपदी राणी भोसले यांच्या निवडी नियुक्तीपत्र देऊन जाहीर करण्यात आल्या. यावेळी महिला आघाडीच्या सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अध्यक्ष आणि आपल्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर, सुनीलजी तटकरे साहेब, इथे उपस्थित असणारे सर्व आपण पत्रकार बंधू आणि आपले DK Pawar साहेब, आमचे कळंबेताई असतील, राजेश शिर्के मॅडम असतील, ढेकळे साहेब असतील, खताळ सर आणि आमच्या उमद्या नेतृत्व आम्हाला एक मिळालेले फलटण तालुक्यातनं अशा आमच्या प्रतिभाताई. प्रथम आम्ही सुभाषदादांच्या आत्म्याला आम्ही चिरशांती लाभू दे असे एक वंदना करून आपल्या या कार्यक्रमाला आज तालुक्याची आपल्या कार्यकारिणी फलटण तालुक्यामधनं प्रथमच आपण इथून नियुक्ती देत आहोत. आणि खरं या जिद्द बंगल्यावरती आपण हा सोहळा आपला साजरा होतो याचं मला फार कौतुक वाटते आणि अशीच जिद्द आपण सगळेजण बाळगूया आणि आपली राष्ट्रवादी कशी एक नंबर जिल्ह्यात होईल आणि फलटण तालुका त्यातल्या त्यात कसा एक नंबर होईल हे आपण त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आज जे आपण महिलांना नियुक्ती देणार आहोत तर महिलांनी नियुक्ती म्हणजे खरं आपण महिलांसाठी उद्योग छोटे छोटे उभा राहूया. बचत गट असतील आपल्या गावात, CRP madam असतील किंवा लघु उद्योग, घर काम करण्याची फार अपेक्षा असते. प्रत्येक ठिकाणी आम्हाला गेले तरी आम्हाला विचारतात की घर बसल्या काहीतरी काम द्या.
मग ते आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपण थोडंफार काही त्यांना काम देऊ शकलो किंवा बाकी आपल्या आता सायबर गुन्हे घडतायत त्याबद्दलचं सगळ्यांना ज्ञान द्या. मग असे छोटे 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 मोठे कार्यक्रम आपण घेऊया आणि खऱ्या अर्थानं आपण राष्ट्रवादीला ताकद देऊया. इथले स्थानिक आपले आमदार आहेत सचिनदादा पाटील, त्यांचं सुद्धा आम्हाला नेहमी नेहमी सहकार्य लाभत असतं आणि इथून पुढे लाभेल यात काही शंकाच नाही. तुम्हाला जरी महिलांबाबतीत काही समस्या असल्या तर ताईंच्याकडे कळवा, ताईंच्या मार्फत आम्हाला समजतील आणि इथून पुढे आम्ही नेहमी कटिबद्ध तुमच्यासाठी कायम राहणार आहोत. मला बोलण्याची 2 मिनिटं संधी दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
Phaltan तालुका राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या पदांच्या नियुक्त्यांच्या निमित्ताने आज आपल्या इथं उपस्थित आदरणीय जिल्हाध्यक्ष मॅडम सौ सीमाताई जाधव, त्याचप्रमाणे उपस्थित DK अण्णा रामभाऊ ढेकळे, त्याचप्रमाणे निवृत्ती खताळ सर आणि पत्रकार बंधू आणि उपस्थित सर्व महिला भगिनी. अतिशय शॉर्ट टाइम पिरियडमध्ये हा कार्यक्रम आम्ही अरेंज केला आणि बऱ्याच दिवसांपासून आम्ही सीमाताईंना त्यांची वेळ मागत होतो आणि त्यांनी फायनली आम्हाला एक वेळ दिली. तर आज त्या आल्या आणि त्या निमित्तानं आम्ही Phaltan तालुक्याच्या महिला आघाडीच्या नियुक्त्या करू शकलो. आम्ही आज तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणे मला सांगायला आवडेल मॅडम की ज्या नियुक्त्या तुम्ही आता दिल्या त्या सर्व महिला सामाजिक क्षेत्रात अतिशय चांगलं काम करत आहेत आणि बऱ्याच वर्षांपासून त्या या क्षेत्रात काम करत आहेत. फक्त एक समाजाप्रती आपण देणं लागतो आणि आता आपल्याला आणखी चांगलं काम करता यावं म्हणून त्या आपल्यासोबत जोडल्या गेल्या आणि त्यामुळे ह्या निवडींना आम्हाला थोडासा वेळ लागला की आपल्याला कर्तृत्ववान महिलांची गरज आहे आणि पक्ष पुढे नेत असताना, पक्ष संघटना पुढे नेत असताना आपल्याला महिलांना सोबत घेऊन चालायचं आहे. त्यांचे प्रश्न खूप मोठे आहेत आणि महिलांनीच महिलांना सहकार्य केलं पाहिजे, कारण की आपल्याला आपण म्हणतो बऱ्याचदा की पुरुषांमुळे आपण मागं राहिलो तर आपण एकमेकींना साथ न दिल्यामुळे मागं राहत असतो. तर आपण एकमेकींना साथ देऊयात आणि स्वतःचा विकास, स्वतःची प्रगती आपल्याला करायची असेल तर आपल्या संघटनेच्या माध्यमातून एकत्र राहून काम करावं लागणार आहे. खरं तर आज या ठिकाणी आपले जिल्हाध्यक्ष सोळसकर काका सुद्धा येणार होते, शिवरूपराजे खर्डेकर सुद्धा येणार होते, पण मुंबईत काही कामानिमित्त ते अडकल्यामुळे ते येऊ शकलेले नाहीत. पण आजचा आपला एक छोटासा कार्यक्रम जिल्हाध्यक्ष मॅडम स्वतः आल्या आणि त्यांनी महिलांच्या नियुक्त्या दिल्या, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. खरं तर काल खूप उशिरा गडबडीत आल्यानंतर सुद्धा ढेकळे काका असतील आणि DK अण्णा असतील, त्यांनी वेळ दिला, ते आले या कार्यक्रमासाठी, म्हणून त्यांचे देखील मी आभार मानते. खताळ सरांचे आभार मानते. आज जिल्हाध्यक्ष मॅडम सोबत नव्यानेच नियुक्त झालेल्या उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष मॅडम आहेत, संघटित असंघटित सेलच्या उपाध्यक्ष मॅडम आलेले आहेत, त्यांचे देखील मी मनापासून आभार मानते. आणि सर्व पत्रकार बंधूंचे की शॉर्ट नोटीसमध्ये आपण आज या ठिकाणी आलात त्यामुळं मी त्यांचे आभार मानते. ज्या आज नियुक्त्या आपण आम्हाला दिलेल्या आहेत त्यामध्ये कुणी महिलांसाठी महिला आयोगामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत, कुणी वकिली क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत आणि या सर्वांच्या माध्यमातून आम्ही आणखी महिलांचं संघटन वाढवून फलटण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं मोठ्या प्रमाणात काम करू अशी ग्वाही मी तुम्हाला देते आणि सर्वांचे आभार मानते.